नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. राज्यात पुन्हा एकदा पाऊस पावसाचा जोर होण्याची शक्यता आहे आणि सध्या पाहत आहोत चोवीस तासातील हवामान अंदाज बघूया. सध्या ईशान्य भारतामध्ये एक चक्राकार स्थिती, कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि त्या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावाखाली संपूर्ण उत्तर भारतामध्ये, मध्य भारत ते उत्तर भारतामध्ये संपूर्ण मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यावेळी राज्यातसुद्धा त्याचा परिणाम होणार आहे आणि त्याचा परिणाम बऱ्याच भागातून होणार आहे. सध्या चोवीस तासामध्ये त्याचा परिणाम दिसत नाही, पण पुढं जाऊन त्याचा परिणाम होणार आहे. का तर चक्राकार स्थितीचा तीव्रता बऱ्यापैकी चांगली होत जाणार आहे. कमी दाबाचे क्षेत्र, चक्राकार स्थिती हे चांगले प्रवाह प्रभावी होत जाणार आहे. भले ते उत्तर दिशेने असले, वायव्य दिशेनेच असले तरी पण परिणाम राज्यावर थोडाफार होणार आहे. सध्या पाहायला गेलं तर नागपूर, गोंदिया ह्या परिसरातून मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत आणि इकडे हलक्या पावसाचे ढग आहेत ते नांदेड, आदिलाबाद म्हणजे तेलंगणा साईड आणि लातूर ते अकलूजपर्यंत, सोलापूरपर्यंत बऱ्यापैकी हलक्या अशा पावसाचे ढग सध्या आहेत. सातारा, पुणे, अहमदनगर याही पट्ट्यात बीडपर्यंत हलक्याशा पावसाची ढग सध्या आहेत. उत्तरेकडे पाहायला गेलं तर जळगाव, मालेगाव, नंदुरबार, खंडवा साईड, अकोला साईड, अमरावती ह्याही भागातून हलक्या मध्यम पावसाची ढग आहेत. चोवीस तासात पाहायला गेलं तर ह्या परिणाम, चक्राकार स्थितीचा परिणाम म्हणून मध्य भारत, ईशान्य भारतामध्ये पावसाचा जोर आहेच, पण राज्यामध्ये गोंदिया, परत नागपूर, भंडारा, उमरेड, देसाईगंज ह्या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि परत पश्चिमेकडे येताना कोंडली, वर्धा, यवतमाळ, वारुड, मुलटी, सासूर, अचलपूर आणि धारणी, अकोट, बुऱ्हाणपूर, जळगाव साईडपर्यंत या तिथपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगाव, पारोला, चाळीसगावचा परिसर ह्या भागा ह्या भागातसुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पुणे परिसरातसुद्धा हलक्या मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. परत नंदुरबार, साक्री, शिरपूर ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता दिसते. नवापूर, हे धडगाव ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता आहे.
सुरत वगैरे आहे ते गुजरात साईडला सुद्धा हलक्याची पावसाची शक्यता आहे. राज्यातमध्ये आणि दक्षिणेकडे येईल तसं वलसाड, नाशिकचा परिसर, इगतपुरी आणि परत इकडे वाडा, कल्याण, डोंबिवली ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबई, चाळीसगाव, सातारा, चिपळूण, राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर साईड, सिंधुदुर्ग संपूर्ण पट्टा ह्या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इकडे बेळगाव, गोकाक, निपाणी, सांगलीचा काही परिसर या भागातून जतपर्यंत हलक्याशा पावसाची शक्यता दिसते. जत ते विजापूर पट्टा, इंडी, सोलापूर ह्या भागातसुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पंढरपूर साईडला बार्शी, पेठ, लातूर, परत काय अहमदपूर या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. नांदेड, पुसाड, उमरखेड, हिंगोली आणि वाशिम, यवतमाळ हे जे भाग आहे, अमरावतीचा काही भाग, अकोलाचा काही भाग आणि इकडे खामगाव, चिखलीपर्यंत पावसाची शक्यता दिसत नाही, तरीसुद्धा हलक्याची पावसाची स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. जळगाव, चाळीसगाव, सिल्लोड, धुळे, मालेगाव या परिसरात सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये तो तर इकडून दक्षिणेकडे पाहायला गेलं तर मनमाड, श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडे पावसाची शक्यता कमी दिसते, तरीसुद्धा हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. अहमदनगर, बीड या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. जेजुरी, वडूज, विटा, सांगली ह्या भागातसुद्धा हलक्याशी पावसाची शक्यता कराडपर्यंत आहे. जत परिसरात थोडासा पावसाची शक्यता आहे. इथून दोन तीन दिवसात पावसाचा जोर वाढवून संपूर्ण मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता. याची अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.